मार्गशीर्ष गुरुवारी एक वेळ उपवास नाही केला तरी चालेल, पण ह्या झाडाला एकदा नक्की स्पर्श करा. साक्षात लक्ष्मी घरात पाणी भरेल. मार्गशीर्ष लक्ष्मीपूजन पाच डिसेंबर ते दोन हजार चोवीस गुरुवारपासून सुरू होत आहे. दुसरा गुरुवार बारा डिसेंबर, तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबर आणि चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबर असे आहेत. वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हा मास महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मी व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना करतात. या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मी घटस्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. याचे नियम आणि पूजा पद्धत जाणून घेऊया. हा उपवास करायला जमत जमला नाही तर ह्या झाडाची नक्कीच पूजा करा. तसेच या झाडांना स्पर्श केला तरी पुण्य मिळते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. चला तर मग कोणती झाडे आहेत ती पाहूयात. मनातील सर्व इच्छा पूर्ण करायच्या हेतूने श्री लक्ष्मी श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिला गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्या करायला जमले नाही तर संपूर्ण श्रद्धापूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. व्रताचे उद्यापन करायच्या दिवशी सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना घरी बोलावून त्यांनाच महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदीकुंकू लावावे, मनोभावे नमस्कार करावा व नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मीचे व्रत कथा पोथीचे एक प्रत प्रत्येकाला द्यावी. पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदीकुंकू व्हावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. शक्य असल्यास ब्राह्मणांना दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास द्यावा. व्रत करणाऱ्याने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंद वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. काही कारणांमुळे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे नसेल जमत तर दुसऱ्याकडून करून घ्यावी. उपवास मात्र स्वतः करावा. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व सायंकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे.
नंतर कुटुंबीय समवेत मिष्ठान्न भोजन करावे. हे झाले गुरुवारचे व्रत करणे. आता आपण पाहूयात गुरुवारी कोणत्या झाडे लावावीत किंवा कोणते झाडाची पूजा करावी. पूजा केल्याने किंवा कोणत्या झाडाला स्पर्श केल्याने आपली गरिबी दूर होते ते आता आपण पाहूया. भगवान विष्णूच्या पूजेसाठी गुरुवारचा दिवस खूप खास मानला जातो. असे म्हणतात की भगवान विष्णूजी खऱ्या मनाने पूजा करणाऱ्या भक्ताच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. हिंदू धर्म हिंदू धर्मग्रंथानुसार गुरुवारी भगवान विष्णूची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. सर्व संकटांपासून मुक्ती मिळवायची असेल तर जगाचे संरक्षण करणाऱ्या भगवान विष्णूंच्या भक्तांनी गुरुवारपर्यंत भगवान विष्णूंची योग्य प्रकारे पूजा करून उपाय करून पाहिल्यास त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत नाही. भगवान विष्णूंची पूजा केल्याने बृहस्पती ग्रह देखील शांत होतो, ज्यामुळे व्यक्तीच्या वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये दोन झाडांचे विशेष महत्त्व मानले जाते. या झाडांची पूजा केल्याने तुम्हाला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे घरात समृद्धी येते. चला तर मग तुम्हाला सांगते की ती झाडे दोन कोणती आहेत, त्याची पूजा केल्याने लग्न आणि धनाशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात. या दिवशी भगवान बृहस्पतीला गूळ अर्पण केल्याने बृहस्पती, सूर्य आणि मंगळ देखील सकारात्मक प्रभाव देतात. त्यांच्या प्रभावामुळे गुरुवारी हे काम केल्याने तुमच्या कामात कोणताही अडथळा येणार नाही आणि काम तुमचे सहज आणि सोपे होईल. एक पहिले झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड. हिंदू धर्मात केळीच्या झाडाला देववृक्षाचे स्थान दिले आहे. भगवान विष्णूच्या पूजेत भगवान सत्यनारायणाच्या कथेत केळीच्या पानांचा वापर केला जातो. केळीपासून ते मूळ देठ आणि पानांपर्यंत सर्व काही धार्मिक कार्यात वापरले जाते. केळीच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात यश आणि आनंद मिळतो. मार्गशीर्ष गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्याने व्यक्तींचा बृहस्पती ग्रह बलवान होतो.
ज्यामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. ज्या लोकांना विवाहासंबंधित समस्या येत असतील त्यांनी गुरुवारी शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि केळीच्या झाडाला पाणी द्यावे. यासोबतच केळीच्या झाडाची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात मदत होते. केळीच्या झाडाची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात मदत होते. तसेच केळीच्या झाडाला एकदा नक्कीच स्पर्श करा, तसेच पूजा करा. अशाने माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते. दोन. दुसरं झाड आहे ते म्हणजे तुळस. तुळशीच्या रोपाला हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय मानले जाते. तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे, म्हणून त्यांना हरिवल्लभ असे म्हणतात. तुळशीशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. ज्या घरात रोज दिवा लावून तुळशीची पूजा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी वास करते. तुळशीची पूजा केल्याने घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. मार्गशीर्ष गुरुवारी तुळशीची पूजा केल्याने धनासंबंधी समस्या दूर होतात. घरात लक्ष्मी सदैव वास करते. या दिवशी एकदा तरी तुळशीला नक्कीच स्पर्श करा. तुळशीच्या रोपांमध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. तसेच सकाळी माता लक्ष्मीला किंवा माता तुळशीला जल अर्पण केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. यामुळे तुमच्या आर्थिक भरभराट होते आणि तुमच्या हातात पैसा येत राहतो. त्यामुळे गुरुवारचे काही उपाय केले तर तुमचे नशीब चमकून जाईल. हिंदू धर्मानुसार भगवान विष्णूंची पूजा आई तुळशीशिवाय अपूर्ण आहे. जोपर्यंत तुळशी भगवान विष्णूंना अर्पण केली जात नाही तोपर्यंत पूजा अपूर्ण मानली जाते. तसेच संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने घरात सुखशांती राहते. असे मानले जाते की गुरुवारी तुळशीसोबत काही खास उपाय केल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होते. आपल्याला हातात पैसा हवा असेल तर गुरुवारचे उपाय करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या जीवनात आर्थिक चणचण भासत असेल तर गुरुवारी स्नान करून तुळशीला कच्चे दूध अर्पण करावे आणि संध्याकाळी तुम तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने तुळशी माता प्रसन्न होते. यासोबतच तुमच्या आयुष्यात पैसा येऊ लागतो आणि भविष्यात तुम्हाला कधीही आर्थिक समस्या भेडसावत नाही.
गुरुवारच्या दिवशी चुकूनही उपद्रवी अन्न आणि दारूचे सेवन करू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा राहते. शक्य असल्यास शुद्ध आणि पिवळे अन्न खावे. गुरुवारी उपवास करणाऱ्या महिलांनी केस धुवू नयेत किंवा साबण वापरू नये. गुरुवारी व्रत करणाऱ्यांनी तुळशी पूजनाच्या वेळी पिवळ्या रंगाचे कपडे घालून विष्णूची पूजा करावी. असे केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ सर्व लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.